गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
इथून पुढे बोदवड, मुक्ताईनगर या तालुक्यात जातोय. जिल्हाधिकारी आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, सगळेच कामाला लागलेले आहेत, कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. <clears throat> एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणाऱ्या लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था नाही, कोणी मंदिरामध्ये, कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत, त्यांना मदत तात्काळ ज्यांचा विमा आहे तर पैसे मिळतील, पण विमा नाही. हा आजकाल तापमान आहे, त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये सेहेचाळीस त्या ठिकाणी गेलेला आहे, त्यामुळे उष्माघाताने लोक दगावत आहेत. त्यामुळे सर्वांनी याची काळजी घ्यावी. शक्यतो कामाशिवाय तर कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावं.
हो, पन्नास लोक गेल्या आठ दिवसामध्ये मृतदेह सापडलेले आहेत विविध ठिकाणी. हे उष्माघाताचा परिणाम आहे का काय?
निश्चित उन्हाने यावेळेला उच्चांक गाठलेला आहे. आपण बघता सेहेचाळीसच्या वर तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्याचाही तो परिणाम आहे. तर त्याचा परिणाम मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आहे. काल आपण पाहिलं शेळ्या मेंढ्या जवळपास दीडशे मेंढ्या दुपारी मरून पडल्या शेतामध्ये, उन्हात बांधल्या, सावली नव्हती, त्या उन्हात फिरल्या, पण त्या अचानक मरून पडल्या. एकशे वीस तीस मेंढ्या आपण पाहिलेल्या असतील, त्या उन्हामुळे मरून पडलेल्या आहेत. आणि म्हणजे उन्हाची तीव्रता एवढी मोठी आहे की माणसं असतील, जनावरं असतील, यांना जीवापर्यंत देखील रिस्क आहे आणि म्हणून सर्वांनी या ठिकाणी काळजी घेण्याची आवश्यकता आहे.